गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे 620 पदाकरिता वेगवेगळ्या पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामधील जे सर्वात महत्वाचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW हिवताप, याचा नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत जो ऑथेंटिक सिलेबस आहे, तांत्रिक विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम डिक्लेअर झालेला आहे. नेमकं आपल्याला कोणते टॉपिक करायचे आहेत MPW करिता टेक्निकल सब्जेक्टचे, हे एक वेळेस तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. कारण तर सर्वात महत्वाचं जो आपण घेत आहोत ते तर आहेच, अजून काही ऍडिशनल जे टॉपिक आहेत ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं जे प्रिपरेशन करतायत विद्यार्थी त्या सर्वांना माहिती पडेल. ओके, तर त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली करिता जे सेम पद आहेत यामध्ये MPW, ANM, JNM, staff nurse आहे, पशुधन पर्यवेक्षक, या सर्व करिता ऑफर आहे सध्या 999 रुपयामध्ये 3 मंथ्स तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. खास करून MPW करिता तांत्रिक विषयासहित स्पेशल बॅच सुरू झालेली आहे. 100% यशाकरिता कालच जो निकाल लागलेला आहे अंगणवाडी सुपरवायझर, यामध्ये 102 पैकी 70 ते 75 उमेदवार जे चांगले मार्क मिळालेले आहेत त्या सगळ्या आपल्या अकॅडमीशी संलग्न आहेत. त्यामुळे जो रिझल्ट आहे तो 100% अकॅडमीचा आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये काय काय मिळणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. बेसिक पासून सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅच स्टार्ट झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिलेबस जो दिलेला आहे ऑथेंटिक तो कंप्लीट करून दिला जाणार आहे. टॉपिक वाईज MCQ, PYQ हे पण आपण क्लासमध्ये घेत असतो. ठीक आहे, हे तुम्हाला सर्व बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संलग्न होण्याकरिता 9545818303 हा नंबर आहे, नवीन नंबर, यावरती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉल करायचा आहे, संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. ठीक आहे, आता जास्त वेळ न घेता जो सिलेबस आलेला आहे, निश्चित केलेला अभ्यासक्रम नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत, कारण फॉर्म भरण्याची डेट आता जवळ आलेली आहे, 11 मे आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर तुम्हाला सिलेबस बाकी विषयाचा तर आपल्याकडे आहे, डिटेल टॉपिक लिस्ट मराठी असेल, इंग्लिश आहे, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान तो राहिला होता. त्यांनी फक्त जाहिरातीमध्ये संबंधित विषयाचं ज्ञान दिलं होतं. मग ज्यावेळेस आपण मेल केला असेल, ते मेल केला होता, त्यांना सांगितलं होतं त्यांच्या वेबसाईट वरती मेल करून की आम्हाला तांत्रिक संबंधित विषयाचं ज्ञान म्हणजे नेमकं कोणकोणते टॉपिक अभ्यासायचे आहेत, तर त्यांनी त्याची दखल घेऊन हे सिलेबस निश्चित केलेला आहे. तर यामध्ये बघूया आपण बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर्स, मलेरिया, याकरिता फक्त पहिल्यांदा सुरुवातीला समजून घ्या, अजून जर कोणी फॉर्म भरले नसतील तर त्या याची पात्रता काय असणार आहे, फक्त 12वी सायन्स जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे 35% सहित, ओके, त्या विद्यार्थ्यांना MPW करिता फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये अनुभवाची आवश्यकता नाही किंवा कोणता कोर्स तुम्ही डिप्लोमा डिग्री करणे गरजेचं नाही, असेल तर उत्तमच, परंतु आवश्यकता नाहीये. या MPW करिता अजून एक तुम्हाला आनंदाची बातमी आहे, कल्याण डोंबिवली वसई विरार मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती होणार आहे, त्यामध्ये पण MPW पदाचा समावेश आहे. तुम्हाला दोन्हीकडे पण फायदा होईल. वर्षभराची जी बॅच आहे ती 2000 रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. यामध्ये जो निश्चित केलेला अभ्यासक्रम आहे त्यामध्ये बघूया आपण पॉईंट कोणकोणते आहेत. डेमोग्राफिक स्टॅटिस्टिक्स, लोकसंख्येविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यानंतर disposal of waste, disposal of waste जे इंग्लिशमध्ये आहेत, परंतु जो प्रश्न आहे आपल्याला माध्यम आहे प्रश्नांचं ते मराठीत आहे, मराठीमध्ये शिकवलं जाणार आहे, मराठीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, त्याचा अजिबात लोड तुम्ही घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. हे फक्त इंग्लिशमध्ये त्यांनी सिलेबस डिझाईन केलेला आहे. ओके, त्यानंतर एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन, ओके, पर्यावरणीय स्वच्छता. त्यानंतर इपिडेमिओलॉजी आहे, हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम्स आहेत, वेगवेगळे तुमचे आरोग्याशी संबंधित जे कार्यक्रम आहेत ते आपण ऑलरेडी घेत होतो, घेतलेले आहेत, ते परत आपल्याला एकदा रिवाइज करायचे आहेत. त्यानंतर हेल्थ एज्युकेशन महत्वाचं आहे, स्वच्छता शिक्षण, नेमकं जनजागृती करणे संदर्भात नागरिकांकरिता माहिती होण्याकरिता वेगवेगळ्या डिसीज ज्या संदर्भात वेक्टर बॉर्न असेल, वॉटर बॉर्न डिसीजेस असतील, त्या संदर्भात जनजागृती किंवा हेल्थ एज्युकेशन नागरिकांना देणे गरजेचं आहे. त्यानंतर इन्फेक्शन कंट्रोल, इन्फेक्शन झाल्यानंतर त्याचं कंट्रोल कसं करायचं आहे, प्रिव्हेन्शन कसं करायचं आहे, मॉनिटरिंग कसं करायचं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे त्यावरती कोणत्या डायग्नोसिस म्हणजे निदान कसं आहे, त्याच्या टेस्ट कोणकोणत्या आहेत, त्यावरती ट्रीटमेंट कशी घ्यायची, उपचार औषधी आहेत का, कोणती लस उपलब्ध झालेली आहे का, कोणत्या कंपनी मार्फत लस विकसित केलेली आहे, या संदर्भात ही इन्फॉर्मेशन आहे. सिलेबस जरी थोडक्यात तुम्हाला वाटत असेल तरी व्हास्ट सिलेबस आहे. Vector borne, water borne disease, basic science तुम्हाला करावंच लागणार आहे. त्यानंतर न्यूट्रिशन अँड डायटिक्स, ओके, हा कॉमन आहे प्रत्येक याच्यामध्ये, टेक्निकल मध्ये न्यूट्रिशन अँड डायटिक्स दिलेलं आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ बेसिक्स हा बेसिक आहे आणि सॅनिटरी हेल्थ बेसिक आपण SI चा पण घेतलेला आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर संदर्भात जो सॅनिटरी इन्स्पेक्टरचे घनकचरा व्यवस्थापन असेल, स्वच्छता व्यवस्थापन आहे, हे ऑलरेडी घेतलेलं आहे. परत मी घेणारच आहे, कारण आता हा डिझाईन झालेला आहे, सिलेबस ऑथेंटिक आहे. ओके, या सिलेबसच्या बाहेरचा, टॉपिकच्या बाहेरचा एकही प्रश्न विचारला जाणार, आउट ऑफ बॉक्स प्रश्न नसणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला एवढंच करायचं आहे आणि परीक्षेला सामोरे जायचं आहे. 100% तुम्हाला, तुम्ही जर एवढं मी जे सांगितलेलं आहे जेवढं करा तेवढं जर केलं तर तुम्हाला 100% यश मिळणार आहे. ओके, आणि जागा चांगल्या आहेत, 51 जागा आहेत, प्रत्येक कॅटेगरीला जागा आहेत, मेल फिमेल, मुलं आणि मुली दोघंही फॉर्म भरू शकता. अजूनही वेळ गेलेला नाही. आजची तारीख आहे 8 तारीख आहे, 8 मे, 9, 10 आणि 11 3 दिवस अजून शिल्लक आहेत आपल्याकडे फॉर्म भरण्याकरिता. कोणाचं पेमेंट बाकी असेल पेमेंट करायचे आहे, प्लस कोणाचे अपलोड राहिले असतील डॉक्युमेंट करायचे, अपलोड करून घ्या, प्रिंट काढून घ्या, त्याची स्वतःजवळ ठेवा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला आवश्यक लागणार आहे. ठीक आहे, हे आपण आता बघितलेलं आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW चा पूर्ण जो डिझाईन केलेला सिलेबस आहे महानगरपालिकेमार्फत, हा आता निश्चित झालेला अभ्यासक्रम आहे. ओके, यानुसारच आपल्याला वर्कआउट करायचा आहे, यानुसार लेक्चर घ्यायचे आहे, PYQ MCQ जे काही असतील आपल्याकडे ते सर्व आपण लेक्चरमध्ये घेणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्याकरिता टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स आहेत, ऍप डाउनलोड करायचं लिंक दिलेली आहे ऍपची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्व संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. परत एकदा जे विद्यार्थी आता लेट जॉईन झालेले आहेत त्यांच्याकरिता सांगूया आपण, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्वाचं जे पद आहे MPW हिवताप याची स्पेशल बॅच OOAcademy Pune या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत, वेगळ्या प्रत्येक सब्जेक्ट करिता फॅकल्टी वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. 95458183 आणि 03 हा मोबाईल क्रमांक आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ कसा वाटला अभिप्राय कळवायचा आहे, लाईक करायचा आहे व्हिडिओला, तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे, पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.